सातबारा उतार्यावर आता आईचेही नाव लागणार. जाणून घेऊयात काय आहे हा शासन निर्णय आणि नेमकं कोणाकोणाला याचं बंधन असणार आहे. काही दिवसापूर्वी झालेल्या शासन निर्णयानुसार सातबारा उतार्यावरती अर्जदारासोबत त्याच्या आईचंही नाव आता इन्क्लूड करण्यात येणार आहे आणि हे एक मे दोन हजार चोवीस पूर्वी झालेल्या सर्व खरेदी व्यवहारांवरती बंधनकारक आहे. त्याचबरोबर एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्मलेल्या कोणत्याही स्त्री किंवा पुरुष यांच्या नावाने जर कुठली जमीन खरेदी करत असाल तर त्याच्यासोबत सुद्धा त्याच्या आईचं नाव लावणं हे आता अनिवार्य झालेलं आहे. तर या शासन निर्णयासंदर्भात भूमी अभिलेख कार्यालयाला सुद्धा याची सूचना राज्य सरकारने दिलेली आहे आणि याची कार्यवाही आता सहा महिन्यामध्येच भूमी अभिलेख कार्यालयाकडून केली जाणार आहे. यासाठी भूमी अभिलेख कार्यालय आपल्या कार्यप्रणालीमध्ये काही सुधारणा करून घेणार आहेत आणि या सुधारणेमध्ये त्यांच्या सॉफ्टवेअरमध्ये आईचं नाव लावण्यासाठीचा रखाना हा त्यात इन्क्लूड करण्यात येणार आहे आणि यासाठी तीन ते सहा महिन्या महिन्यांचा अवधी लागणार असल्यामुळे तीन ते सहा महिन्यांमध्ये आता हे अपडेशन कंप्लीट होणार आहे. काही दिवसापूर्वीच राज्य सरकारनं सरकारी कागदपत्रांमध्ये आईचं लावणं लावण्यासंदर्भात काही महत्त्वपूर्ण निर्णय घेतलेले आहेत. महिला व बाल कल्याण या विभागाच्या निर्णयानंतर माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, त्याचबरोबर उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब व अजित पवार साहेब यांनी सुद्धा आपल्या नावासोबत आईचे नाव लावलेले आहे आणि याच निर्णयामुळे मुलाच्या शाळेच्या दाखल्यावर सुद्धा आता आईचं नाव असणार आहे. याच निर्णयाच्या धर्तीवर एक मे दोन हजार चोवीस नंतर जन्मलेल्या व्यक्तीच्या नावाने जर जमीन किंवा सदनिका घेत असाल तर या सर्वांना या नियमाचे पालन करावे लागणार आहे. आणि या निर्णयानुसार एक मे दोन हजार चोवीस पूर्वी झालेल्या खरेदी व्यवहारांसाठी आईचं नाव लावण्याकरता सदरची व्यक्ती ही त्याची आई असल्या पुराव्याची शहानिशा ही तलाट्यामार्फत केली जाणार आहे. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आम्हाला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुमचे काही या संदर्भात प्रश्न असतील तर आमच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.